तर कोल्हापूर शहरालगतचा कळंबा तलाव दुसऱ्यांदा ओव्हरफ्लो झालाय. जिल्ह्यामध्ये आठवड्याभरापासून पावसाची उघडीप पाहायला मिळाली होती. पुन्हा पावसानं जोर धरलाय. जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीत किंचित वाढ झाली आहे. कळंबा तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळे सांडव्यावरून पाणी वाहत आहे. तलावाचं नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची देखील गर्दी होतीये. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापुरात गेल्या काही दिवसांपूर्वी पावसानं उघडीप दिलेली होती, मात्र आता पुन्हा पावसानं जोर जो आहे तो धरल्याचं पाहायला मिळते. मी सध्या आहे कोल्हापुरातल्या कळंबा तलाव या ठिकाणी. ही कळंबा तलावाची सगळी नयनरम्य दृश्य जी आहेत ती पाहतो आपण. हे तलावाचं पाणी जे आहे ते ओव्हरफ्लो झालेलं आहे. खरं तर यंदाच्या पावसाळ्यामध्ये कळंबा तलाव हा दुसऱ्यांदा ओव्हरफ्लो झालेला आहे आणि हेच कळंबा तलावाचं पाणी पाहण्यासाठी किंवा हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी काही नागरिक असतील ते सुद्धा या ठिकाणी या कळंबा तलावावर येताना पाहायला मिळत आहेत. काही तरुण वर्ग असेल तो सुद्धा या ठिकाणी येतोय. फोटोग्राफी असेल, सेल्फी असेल ते घेताना पाहायला मिळतंय. खरं तर कोल्हापुरातला पाऊस जो आहे तो गेल्या आठवडाभरापासून काहीशी विश्रांती घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आज पुन्हा एकदा पावसानं जोर जो आहे तो धरलेला आहे. त्याच्यामुळं जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा किंचितशी वाढ जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळते. पंचगंगा नदीची पाणी पातळी विशेषतः 1 फुटानं वाढलेली आहे. त्यामुळं प्रशासन सुद्धा कुठेतरी अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. वारणा धरणाचं सुद्धा पाणी जे आहे ते वाढलेलं आहे. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांना सुद्धा इशारा जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतंय. व पावसाचा जोर जर का असाच वाढत राहिला तर मात्र प्रशासनानं वेळोवेळी खबरदारी घेण्याचं सुरुवात केलेलं आहे. नागरिकांना सुद्धा वेळोवेळी आवाहन जे आहे ते करण्यास सुरुवात जी आहे ती केलेली आहे. त्यामुळे सध्या परिस्थिती पाहायची झाली तर कोल्हापुरात आज सकाळपासून पावसाचा जोर जो आहे तो कुठेतरी वाढल्याचं पाहायला मिळत आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.